हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे शेवा शेवग्याच्या शेंगाची ग्रेव्ही. तर वराडी पद्धतीची आहे. तर चला तर आपण सुरुवात करूया. मी एक अर्धा नारळ घेतलेला आहे, ओला नारळ आहे, एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे, सात आठ पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि एक इंच आलं घेतलेले आहे. आता हे सर्व आपण मिक्सरच्या जारला लावून याची मसाला तयार करूया, फाईन पेस्ट तयार करूया. तर बघा तर फ्रेंड्स, आपला मसाला फाईन पेस्ट तयार झालेली आहे. आता कढाई आपण अशा शेवग्याच्या शेंगा आणि बटाटेची ग्रेव्ही बनवत आहोत. तर चला तर सुरुवात करूया. मी एक मोठा चमचा तेल घातलेले आहे. तेल चांगले तापून घेऊया. यात अर्धा चमचा मोहरी घालून घेतली आहे. मोहरी चांगली तडतडली. यात घालणार आहोत एक कांदा बारीक चॉप केलेला. कांदा चांगला गुलाबी होऊन देऊया. बघा तर फ्रेंड्स, आपला स कांदा गुलाबी झालेला आहे. त्यात पाव चमचा हिंग घालूया. हिंगही परतून घेऊया. आता यात घालूया आपण वाटण तयार केलेले खोबरे, आले लसूण आणि टमॅटो. चांगले परतून घेऊया. आता यातच घालणार आहोत एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद पावडर, पाव चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर. हे ड्राय मसाले घालून घेऊया. मिक्स करूया.
आता याला तेल सुटेपर्यंत आपण झाकून ठेवूया. बघा तर फ्रेंड्स, आपल्या मसाल्याने चांगले तेल सोडलेले आहे. आता यामध्ये आपल्याला शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा घालून घ्यायचा आहे. शेवग्याच्या शेंगा घालून घेतलेल्या आहेत. आता चांगले मिक्स करून घेऊया. आता बटाटा घालून घेऊया, मिक्स करूया. बघू शकता आपण अशा प्रकारे मी मसाला सर्व लावून घेतलेला आहे. आता यात थोडेसे पाणी घालायचे आहे. चार चमचे पाणी घातलेले आहे. आता हे चांगले झाकून ठेवूया आणि चांगली वाफ लागून देऊया पाच मिनिटे. बघा तर फ्रेंड्स, आपले पाच मिनिटे झालेली आहेत. आपला मसाला चांगला भाजीला चांगला कोट झालेला आहे. अशा प्रकारे आपण मसाला सगळा भाजीला कोट करून घेतलेला आहे. आता यामध्ये घालणार आहोत पाणी. आपल्याला एक कप पाणी घालायचे आहे आणि याला चवीनुसार मीठ घालूया, मिक्स करूया. आता याला चांगले दहा मिनिटे शिजून देऊया. बघा तर फ्रेंड्स, आपली ग्रेव्ही झालेली आहे, शिजलेली आहे. अशा प्रकारे आपली वऱ्हाडी पद्धतीची ग्रेव्ही भाजी बनलेली आहे. तर आता यावर घालूया थोडीशी कोथिंबीर, मिक्स करूया. बघू शकता आपण, सुंदर झालेली आहे भाजी. आता आपण सर्व करूया. बघू शकता आपण, अशी छानशी आपली ग्रेव्ही भाजी बनलेली आहे. बघू शकता आपण, मी जवळून दाखवते.
अशा प्रकारची ग्रेव्ही भाजी, शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा याची ग्रेव्ही भाजी बनलेली आहे. खूपच सुंदर बनलेली आहे. सुवासिक वास सुटलेला आहे. अशा प्रकारची भाजी तुम्हीही बनवा, तुम्हाला खूप आवडेल ही भाजी. तुम्ही ग्रेव्हीबरोबर, हे भाताबरोबर, भाकरीसोबत, चपातीसोबत, पुरीसोबतही खाऊ शकता. अशा प्रकारची रुचकर भाजी बनलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. Thank you.